एक अशी घटना समोर येत आहे की ज्यावर तुमचा विश्वास बसणं जरा कठीणच होईल. गुजरातमधील सुरत शहरात ही घटना घडलेली आहे. तेवीस वर्षाची शिक्षिका मानसीकडे तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलाचा कोचिंग क्लास लावलेला होता. विद्यार्थी दररोज तिच्या घरी शिकवणीसाठी जायचा. पंचवीस एप्रिल रोजी तो घरी परत आलाच नाही. त्यानंतर कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. मग त्यानंतर पोलिसांनी सी सी टी व्ही तपासले. त्यात शिक्षिका विद्यार्थ्याला सोबत घेऊन जाताना दिसली. त्यांना शोधण्यासाठी चार पोलीस पथके तयार करण्यात आली. पोलिसांना माहिती मिळाली की दोघेही जयपूर आणि उदयपूरवरून गुजरातला येत आहेत. त्यानंतर पोलिसांनी त्या दोघांना पकडले. सुरतचे पोलीस उपायुक्त भागीरथ गढवी यांनी एन I N वृत्त वृत्तसंस्थेला सांगितलं की पंचवीस एप्रिल रोजी शहरातून जाण्यापूर्वी दोघांनी शॉपिंग केली. त्यानंतर दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी गेले. बडोद्याला गेले, नंतर अहमदाबाद, त्यानंतर ते दिल्लीला गेले. तिथेही खरेदी केली, वृंदावनला गेले, दर्शन केले आणि त्यानंतर जयपूरला आले. त्यांना तिथे राहायचं होतं, पण काही जमलं नाही आणि ते गुजरातला आले. पोलिसांनी शिक्षिकेला अपहरणाच्या गुन्ह्यात अटक केली. तिला वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलं. त्यावेळी ती पाच महिन्यांची गर्भवती असल्याचे रिपोर्टमधून कळाले. शिक्षिकेने पोलिसांना सांगितले की ती आणि विद्यार्थी अनेक महिन्यापासून सोबत आहेत. त्या दोघांमध्ये शारीर शरीर संबंध झाले आहेत. माझ्या गर्भात असलेले बाळ त्या विद्यार्थ्याचेच आहे असा दावा शिक्षिकेने केलेला आहे. त्यामुळे अपहरणाच्या प्रकरणाने वेगळेच वळण घेतलेले आहे. ते बाळ नक्की कुणाचे यासाठी पोलिसांकडून पोलिसांकडून आता डी एन ए चाचणी केली जाणार आहे. तेवीस वर्षाची शिक्षिका आणि तेरा वर्षाचा विद्यार्थी. विद्यार्थी शिक्षिकेकडे कोचिंग क्लासेससाठी जायचा, पण तिथे शिक्षिकेचे आणि त्याचे सूत जुळले. दोघांमध्ये शरीर संबंध झाले आणि त्यानंतर शिक्षिका तेरा वर्षाच्या विद्यार्थ्याला घेऊन फरार झाली. कोचिंग क्लासला गेलेला मुलगा घरी परतला नाही म्हणून कुटुंबियांनी शोधाशोध केली. नंतर पोलीस ठाण्यात बेपत्ता आणि अपहरणाची तक्रार देण्यात आली. शिक्षिका विद्यार्थ्याला घेऊन पळून गेल्याचे समोर आले. पोलिसांनी त्याचा ठावठिकाणा शो शोधला. त्यानंतर केलेल्या चौकशीत धक्कादायक गोष्टी समोर आल्या की विद्यार्थी शिक्षिका म्हणत आहे की ते बाळ विद्यार्थ्याचेच आहे. अशी धक्कादायक घटना गुजरातमधून समोर येत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.